सिन्नर ठाणगाव येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध विकास कामांचे भूमिपूजन तसेच प्रगतिशील शेतकऱ्यांच्या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या हस्ते विविध कार्यक्रमांचं उद्घाटन करत शेतकऱ्यांना ट्रॉफी, सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आलं. केळी ठाणगाव रस्ता हा गेल्या 25 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. ठाणगाव रस्ता हा दिवाळीच्या आत पूर्ण करू असाही यावेळी विश्वास भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष व नाशिक जिल्हा उपाध्यक्ष मुकुंद काकड यांनी व्यक्त केला. यावेळी बाईक रॅलीही काढण्यात आली. भारतीय जनता पार्टी ठाणगावच्या वतीनं जय जवान जय किसान जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, देश का नेता कैसा हो नरेंद्र मोदी जैसा हो या घोषणा देत गावातून भव्य रॅली निघाली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष व भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा उपाध्यक्ष मुकुंद काकड यांच्या शुभ हस्ते रस्त्याचं भूमिपूजन सोहळा नारळ फोडून कुदळी मारून करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, जिल्हा सरचिटणीस शरद कासार, जिल्हा चिटणीस आदित्य केळकर, तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, तालुका सरचिटणीस संघटना रामदास भोर, ठाणगाव उपसरपंच विलास मोरे, तालुका भटके विमुक्त आघाडी अध्यक्ष मोहन आढाव, युवा नेते प्रतीक शिंदे, बाळासाहेब काकड, भाऊसाहेब काकड, गौतम काकड, राजेंद्र काकड, प्रतीक शिंदे, KL Shinde, Balasaheb Shinde, Yadnesh Kale, Vasant Awhad, Rajendra Kangne, Vasant Kakad, Sunil Joshi, Rajendra Mandale, Sakharam Barde, Ashok Barde, त्याचबरोबर ग्रामस्थ शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणगाव येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रगतिशील शेतकऱ्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळाही पार पडला.
भारत माता की जय, वंदे. आज ठाणगाव नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, जिल्हाध्यक्षांचे, तालुकाध्यक्ष सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ही जी सभा घेतली, सभा नसून आपल्या गावामध्ये आपण एक काम मंजूर केलं. जो केळी रस्ता, केळी ठाणगाव जो रस्ता आहे, हा रस्ता आपण मंजूर केलेला आहे. यामध्ये ना मी स्वतः त्या भागातला शेतकरी आहे. माझाही केळी रस्त्याला जमीन आहे. जाताना गुडघे ते खड्डे असतात, गाडीचा आवाज म्हणजे ट्रेन सारखा येतो. मी 2-4 महिन्यापूर्वी आलो आणि बघितलं की बाबा आपल्या गाव असून, आपल्या स्वतःच्या गावातला रस्ता असून आपण करू शकत नाही. तर मग त्या रस्त्याचं मी हे केलं की रस्ता का होत नाही. तर मी पहिल्यांदा झेडपीकडे गेलो. झेडपी बोलते आमच्याकडे फंड्स नाहीये आणि या रस्ता आमच्या नकाशावरती नाही अजून. PWD मध्ये आमचा संबंधच नाहीये. त्याच्यानंतर नगरमध्ये गेलो, नगरमध्ये PMJSY ला सांगितलं, ते म्हटले की आमच्याकडे बजेट प्रोव्हिजन नाहीये, आम्ही नेक्स्ट अधिवेशनमध्ये पुढे घेऊ.
मग मी PWDच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधला की साहेब, बजेटमध्ये तुम्ही काम करता. तसंच आपल्या बोकाडे साहेबांनी PS ला सांगितलं की तुम्ही थोडंसं मला एक पत्र द्या. जिल्हाध्यक्षांना सांगितलं की तुम्ही थोडासा पाठपुरावा करण्यासाठी मला एक पत्र द्या की जेणेकरून मी या रस्त्याची गरज आहे. हा रस्ता एकदम निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. सर्वांनी ते मान्य केलं. मंत्रालयामध्ये मी आदिवासी मंत्र्यांच्या बंगल्याचं सुद्धा काम केलेलं आहे. माझे चांगले संबंध आहेत त्यांचे. मी स्वतः बीजेपीचा पदाधिकारी असल्यामुळे त्यांच्या कानावर मी सांगितलं की साहेब, असा असा रस्ता आम्हाला मंजूर करायचा आहे. पहिली गोष्ट तर तो रस्ता आपला आदिवासी क्षेत्रात येतच नाही, तर त्याला अडचण यायला लागली. आता अडचणी सॉल्व्ह कशा करायच्या? तर मी विलास मोरेंना कॉल केला की बाबा, आपल्या गावात आदिवासी लोक किती? विलास मोरे हे उपसरपंच आहे, अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आपल्या गावाला लाभलेलं आहे. बिचाऱ्यांनी मला एकदा नाही, दोनदा नाही, चार वेळा मला दाखले दिले आणि ते दाखले आपण तहसीलदार इकडे तिकडे त्या माध्यमातून देत गेलो. कारण कुठल्याही काम मंजूर करायला खूप त्रास होतो. म्हणजे लोकांना असं वाटत असेल की काम लगेच मंजूर होतं, लगेच हे होतं, असं कधीच काही होत नाही. आम्ही या आदिवासी विभागापर्यंत नाशिकला नेला प्रस्ताव, त्यांनी तो रिजेक्ट केला की ठाणगाव गाव तुमच्या क्षेत्रात बसतच नाही, आदिवासी क्षेत्रात. आम्ही पुन्हा नगरला गेलो. नगरला जाऊन आम्ही तिथल्या आदिवासी अधिकाऱ्यांची विनंती केली, त्यांनाही गेलो. मग त्यांनी मग एक मार्ग सांगितले, ते मार्ग घेऊन आम्ही मंत्रालयात गेलो. मंत्रालयात अधिकाऱ्यांची चर्चा केली, ते बोलले नाही, आम्हाला असा असा प्रस्ताव असेल तर आम्ही मंजूर करतो. मग आदिवासी विभागात rajur ला जाऊन तिथून आम्ही दाखले काढले की हा रस्ता आदिवासींचा सलग आहे, अर्धा केळी अर्धा ठाणगाव आहे, त्याच्यामध्ये 2 किलोमीटर ठाणगाव मध्ये येतो, 1 किलोमीटर केळीमध्ये येतो आणि याच्यातून आदिवासी आणि सर्व समाजाचे लोक याच्यातून प्रवास करतात. मग ती मंत्र्यांच्या PS ने खाली विभागात सांगितलं आदिवासी विभागात की तुम्ही रस्ता मंजूर करा, अत्यंत गरज आहे. आपण रस्ता मंजूर केला. आपल्या गावात अनेक रस्ते मंजूर होते, लोकांचं म्हणणं की चालू होत नाही, असं माझ्याकडनं होणार नाही. योगायोग तो रस्ता अनेक आपल्या लोकांनी सुद्धा, आपल्या गावातल्या लोकांनी सुद्धा काड्या घातल्या रस्ता मंजूर होऊ नये म्हणून. त्यांचे नाव बोलण्याची गरज नाही, लोकांना माहिती आहे. तर तो मंजूर केला आणि तो आजच चालू करतोय. आणि मी तुम्हाला एवढं सांगतो की जानेवारीच्या महिन्याच्या तो रस्ता मी पूर्ण करून देतो. फक्त याच्यामध्ये आपल्या गावात अतिशाने आणि चांगला होतो असं बोलू नये, कारण व्यक्ती खूप आणतात. कारण मला इतका त्रास झाला रस्ता मंजूर करताना की असं वाटलं नको गाव गेलं, आपण घेणं देणं नाही गावाशी. पण शेवटी मी विचार केला की आपली जमीन आहे, मलाही मी तिथे गोशाळा बांधतो. मी गोशाळेला कुठल्या अनुदान घेत नाहीये. लोकांना असं वाटतं की गोशाळेला कुणी अनुदान घेतं आणि हे करतं. मी लहानपण माझं गाई बैलात गेलेलं आहे, गाई बघितले, बैल बघितले, आज ते नाहीये आपल्यामध्ये, त्याचं दुःख होतं. आणि मला सर्वात जास्त प्रेम असेल तर प्राण्यांवरती, त्यामुळे मी स्वखर्चाने, स्वतःच्या खर्चाने पायरीमध्ये गोशाळा बांधतोय. म्हटलं आपल्याला येता जाताना रस्ते येताना खड्डे, आपले सर्व समाजाचे बांधव आहे, आपले सर्व गावातले शेतकरी वर्ग आहे, सर्वांना तो रस्ता होणार आहे. याच्यात कुठल्या राजकारण करू नका, तो रस्ता उत्कृष्ट दर्जाचा करून देतोय. याच्यामध्ये काही नाही. जर रस्त्याला खड्डा पडला 1, 2, 3 वर्षात, त्याची जबाबदारी आम्ही तो करून देईल. त्यामुळे अशी कोणी शंका ठेवू नका, रस्ता उत्कृष्ट दर्जाचा.
माझा स्वतःचा बॅकमिक्स प्लांट आहे सिन्नरला. मी काय त्याच्यामध्ये चोऱ्या माऱ्या करून नावावर कमी करून ते कधी करणार नाही, कारण गावचा विषय आणि माझा स्वतःचा विषय, मला पैसे भेटले नाही तरी चालते. तसंच पुलाचं सुद्धा काम मी घेतलेलं आहे. पण मी पावसाळ्याच्या अगोदर काम सुरू का नाही केलं तर पुलाच्या ज्या भिंती होत्या त्या मंजूर नव्हत्या. मी आता येणाऱ्या झालेल्या अधिवेशनमध्ये ते पुलाच्या भिंती सुद्धा मंजूर करून घेतली. नुसता पूल बांधून फायदा नव्हता. आणि जर पूल पूर्ण झाला नसता आणि अर्धवट पूल राहिला असता तर गावकऱ्यांनी मला इथे येणं सुद्धा मुश्किल केलं असतं, कारण आपलं 70% शेती त्या पुलावरती अवलंबून आहे. 70-100% म्हटलं तरी शेतीचा व्यवसाय त्या पुलावरती, एकटा पूल आपलं पूर्ण ठाणगावचं त्याचं दररोज त्याच्यावरती, तोही मी आता जसं बंधाऱ्याचं पाणी संपेल तसं तोही सुरू करून देणार आहे. आणि पूल सुद्धा उत्कृष्ट दर्जाचा बांधणार आहे, त्याला 25-50 वर्ष काहीच होणार नाही. आणि दुसरं एक सांगायचं म्हटलं तर मी सरपंच यांना मागे मी माझं शेमटीच्या रस्त्याशी फार म्हणजे शेमटी म्हटलं की माझ्या मनामध्ये फार त्याच्यामध्ये माझं बालपण तिथे गेलेलं आहे. शेमटीचा रस्ता सुद्धा मी एक वर्षापूर्वी ग्रामपंचायतला मंजूर करून दिलाय. माझं काम होतं मंत्रालयातून रस्ता मंजूर करून देणं, पुढे मंजूर करणं न करणं, कारण हा जो संघर्ष तुम्ही सांगितलं ना, हा दाखला घ्या तो दाखला घ्या, कारण तुम्हाला कुठेही त्या दाखला दिल्याशिवाय त्यांचे सर्व गोष्टीची पूर्तता केल्याशिवाय गव्हर्नमेंट त्याला अनुदान किंवा पैसे उपलब्ध करून देत नाही. तर विलास मोरे त्याचा फॉलो घेतो. आपल्या दवाखान्यापासून शेमटीपर्यंत रस्ता मी मंजूर केलेला आहे, त्याला कमीत कमी 60 ते 70 लाख रुपये अनुदान उपलब्ध झाले. तसं भिकरवाडीच्या अन्नाची वस्तीचा सुद्धा 30 लाखाचा रस्ता मी स्वखर्चाने माझे स्वतःचे पैसे गेलेले, मी ग्रामपंचायतीला मंजूर करून दिलाय. ग्रामपंचायती आता सुरू करावा, त्यांच्या काय अडचणी त्यांनी ते स्वतः सॉल्व्ह करावा. त्याच्यानंतर मी कालेवाडीचे आपला प्रमोद शिंदे बोलला की तो अनएम्प्लॉइड इंजिनियर आहे, मला रोजगार नाहीये, त्याला मी 30 लाखाचा रस्ता मंजूर करून दिला. नंतर तोही गायब झाला. हे असं करू नका, तुम्हाला रस्ते मंजूर होत आहे करून देऊ, कारण मी माझ्या घरातून देणार नाही, गव्हर्नमेंट पैसा देणार आहे. पाठपुरावा करायचा. आपण मुंबईमध्ये मी 25 वर्ष 30 वर्ष राहिलेले, मी मंत्रालयात काम केलेले, मला तिथे सर्व काचे कोपरे माहिती. फक्त इथे राजकारण करू नका, मला कुठल्या पक्षाचं राजकारण इथे करायचं नाही. पण बीजेपी गव्हर्नमेंट चांगलं काम करतं, प्रगतीच्या पाठी गव्हर्नमेंट आहे. आज महाराष्ट्रामध्ये सर्व पद्धतीने रस्ते वगैरे जे काही अनुदान वगैरे सर्व बीजेपीच्या माध्यमातून येतं. पण इथे काही समाजकंटक काही ना काही पद्धतीने बीजेपीला बदनाम करायचा प्रयत्न करतात. असा कुठला हा पक्ष नाही, हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, हा कोणा हा करप्टेड पक्ष नाहीये. इथे काय होतं आमच्यासारखे म्हणलं कोणी धन्यवाद.
आज अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे आपले भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष मुकुंदजी काकड यांनी मंजूर केलेल्या विकास कामांचा हा उद्घाटन सोहळा, मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदनही करेल. आणि त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांचा सन्मान केला त्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यासाठी एक मोठं मन आणि एक जाणीव लागते. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय भाऊसाहेबजी शिंदे, या ठाणगाव ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच मोरे साहेब, आमचे तालुक्याचे अध्यक्ष बहिरूजी दळवी, जेव्हापासून अध्यक्ष झाले तेव्हापासून त्यांनी अतिशय कामाचा धडाका लावला, ते आमचे बहिरूजी. त्याचप्रमाणे आमचे संघटन मंत्री शरदजी कासार, आव्हाड साहेब, आमच्या पाडळीच्या सरपंच आणि ज्यांनी अतिशय कामगारांसाठी असो शेतकऱ्यांसाठी असो अतिशय चांगलं काम केलं आमच्या त्या ताई पाडळीच्या सरपंच आहेत, महिला मोर्चाच्या आमच्या जिल्ह्याच्या महामंत्री आहेत. त्याचप्रमाणे आदित्यजी केळकर, उपस्थित सर्व ठाणगाव ग्रामस्थ, खरं तर भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी मुकुंदजी यांनी एक मोठी यादी माझ्याकडे दिली. आतापर्यंत केलेल्या कामाची त्यांनी मोठी यादी माझ्याकडे दिली आणि आता जो काही रस्ता मंजूर केलेला आहे तो रस्ता, जसं प्रतीक शिंदे यांनी सांगितलं, युवा नेते यांनी सांगितलं की हा अस्तित्वातच नव्हता, झेडपी कडे होता का PWD कडे होता का कुठल्या हॅम मध्ये होता का केंद्र सरकारच्या कुठल्या याच्यात होता, कुठेही नसताना सुद्धा अतिशय तळमळीने आपल्या गावासाठी काही केलं पाहिजे असं हे नेतृत्व, युवा नेतृत्व मुकुंदजी यांनी ठाणगाव ते केळी हा 4 कोटी रुपयाचा हा जो रस्ता आहे हा मंजूर केला आणि आज त्याचं आपण भूमिपूजन करतोय. त्याचप्रमाणे त्यांनी आतापर्यंत दवाखाना ते शेमटी रस्ता, काळेवाडी रस्ता, आंगाडी रस्ता आणि शिंदे बाजार गल्लीतील रस्ता, त्याचप्रमाणे अकोला रस्ता जो केळी ठाणगाव पर्यंत आहे तोही 2 कोटीचा आहे. अशा पद्धतीने एक ना अनेक विकास कामाचा धडाका त्यांनी सुरू केलेला आहे. खरं तर मुंबईमध्ये एक ते चांगले बिल्डर आहेत, इस्टॅब्लिश आहेत आणि त्यांना जर आराम करायचा असेल तर ते अतिशय चांगलं लाईफ जगू शकतात. पण गावाचं काही देणं आहे, ज्या मातीत आम्ही जन्मलो, जी मातृभूमी माझी आहे त्या मातीसाठी काही केलं पाहिजे असा संकल्प करणारे जे काही युवा वर्ग आहे यांची संख्या खूप कमी असते, पण त्यांनी ते करून दाखवलं. मी पुन्हा पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढे तुम्हाला एक आश्वासन देतो की असाच जर विकास कामाचा धडाका सुरू असला तर मारुती मंदिरचा जो रस्ता आहे, काळेवाडी रस्ता आहे, पुन्हा भैरवनाथ मंदिर रस्ता आहे आणि ठाणगाव केळी रस्ता आहे, तर असे जे काही 3-4 रस्ते त्यांनी आयडेंटिफाय केले, त्यांना वाटतं की ही सुद्धा कामं झाली पाहिजे, पण त्यांनी जी व्यथा मांडली, त्यांनी जे सांगितलं की या ठिकाणी विकास कामांमध्ये कुठलंही राजकारण नको आणि जर आपल्याला गावाचा विकास करायचा असेल आणि जर का आपल्याला आपलं गाव अतिशय चांगलं करायचं असेल तर या कामांमध्ये जर आपली कुठली हरकत नसेल, आपला पाठिंबा असेल तर नक्कीच ते पुढे सुद्धा ही कामं करतील आणि त्याच्यासाठी माझा त्यासाठी भक्कम पाठिंबा राहील. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आदरणीय या देशाचे पंतप्रधान जे अविरत देशाची सेवा करतात, कुठेही न थकता मोदीजी या देशासाठी संपूर्ण जीवन त्यांनी समर्पित केले आणि केंद्र सरकारच्या योजनांच्या माध्यमातून या देशातील शेतकरी असो, शेतमजूर असो, कामगार असो, युवा असो, महिला असो, अशा सर्व समाजातील सर्व घटकांसाठी अतिशय चांगलं काम करतायत. आणि त्यामुळेच मला वाटतं की ठाणगाव जी ग्रामपंचायत आहे, ठाणगाव जे ग्रामस्थ आहे ते भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील. आगामी काळातील विधानसभामध्ये आपण पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारला निवडून आणूया. याचं मुख्य कारण म्हणजे महायुतीचं जे काही महाराष्ट्रातील सरकार आहे ते सर्व स्तरातील सर्व लोकांसाठी, घटकांसाठी काम करत आहे. आज आपण बघतोय की जे काही लाडकी बहीण योजना असो, या विशेष करून ग्रामीण क्षेत्रामध्ये किंवा ग्रामीण ज्या भागामध्ये जी काही बहीण असते किंवा तिच्यासाठी जे काही 1500 रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये असो, त्यासाठी तिला मिळणार आहे, एक आधार तिला भाऊचा मिळणार आहे. आणि त्यामुळे त्यानंतर आपण बघितलं की शेतकऱ्यांसाठी हे जे सरकार आहे, दोन्ही सरकार, केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, शेतकऱ्यांच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. आज आपण बघतोय की शेती बिल, शेतीची जी काही वीज बिल आहे, वीज बिल संपूर्णपणे माफ करण्याचं काम या सरकारने केलेले आहे. 0 0 0 असं बिल यापुढे 750 HP चा जो पंप असेल त्या 750 HP च्या पंपावर 0 बिल असणार आहे. आज ज्यावेळी शेतकरी मला भेटतात ते म्हणतात की सर आमचं 50,000चं बिल होतं, काहींचं 1 लाखाचं होतं, काहींचं 2 लाखापर्यंत बिल गेली होती. ही संपूर्ण बिल माफ करण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलेले आहे आणि त्यामुळे हे
पाडा, अशी आपल्याकडे एक म्हण आहे किंवा ज्या गावाला भरतो गाडा तोच गाव आपला बरा. परंतु मुकुंद काकडांचं वेगळं आहे. त्यांचा पोट हे संपूर्ण महाराष्ट्रभर ते कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतात, विशेष करून मुंबईमध्ये. परंतु गावाकडची असलेली आत्मीयता, आपण लोकांचे बाहेर काम करतो. आता त्यांची बहीण आमच्या गावाला दिलेली, आमच्या गावाला त्यांनी मागच्या 2 वर्षापूर्वी एक 80 लाखाचा मोठा पूल त्या ठिकाणी केला मित्र. एक त्या माणसाकडे प्रचंड सहानुभूती आहे, आस्था आहे, आपुलकी आहे की आपल्या गावाला काहीतरी व्हावं. आपल्या गावाला मागे 30 लाखाचं रोजगार हमीतून या गावाकरता वेगवेगळे जे रस्ते ते त्यांनी मंजूर केलेले मित्र. आजही हा 2-2.5-3 कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केलेला आहे. असे आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे भटक्या विमुक्त आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, जिल्ह्याचे उपाध्यक्ष मुकुंदजी काकड, या ठिकाणी असलेले आमचे जिल्हा सरचिटणीस शरदजी कासार, इंजिनियर आपल्या गावातले सन्माननीय आव्हाड साहेब, त्याचबरोबर आमचे तालुक्याचे आपल्या अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष भैरूजी दळवी, पाडेलीचा सरपंच आमच्या सुरेखाताई रंगडे, आमचे जिल्ह्याचे चिटणीस सुरेश केळकरजी, या ठिकाणी आमचे रामदासजी भोर, प्रमोदजी शिंदे, यज्ञजी काकड, राजू काकड, मोहन शेठ आव्हाड, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमचे युवा नेते गौतम काकड, विलासजी केदार, ही सर्व मान्यवर, आपल्या गावातील बाळासाहेब शिंदे, श्रीयुत उपसरपंच मोरे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, केल्याने होत आहे रे ऐदी केलेची पाहिजे, यत्न तो देव जाणावा. यत्न म्हणजे प्रयत्न, हाच परमेश्वर मानून प्रयत्नवादी मनुष्य असला तर निश्चितपणे त्याला फळ आल्याशिवाय राहत नाही मित्र. मुकुंदा काकडांनी प्रयत्न केले म्हणून हा रस्ता मंजूर झाला. कुठलंही काम लाखाचं, 2 लाखाचं, 10 लाखाचं काम मंजूर करायला इतके त्रास होता. त्यांनी जवळजवळ 2.5-3 कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केला. त्याला किती दिव्यपणा लागला असेल हे जावे त्याच्या वंशात तेव्हा कळेल. या ठिकाणी आपण ज्यावेळेस प्रत्यक्षात ते काम करायला जाऊ त्यावेळेसच आपल्याला त्याच्या यातना यातना करत असतात. अनेक राजकीय हितशत्रू त्या ठिकाणी असतात, मनापासून गळ्यापासून वर गोड बोलतात, परंतु आतून पोटामध्ये फार कपट असतं. राजकारणामध्ये फार खेळा खेळल्या जातात, एकमेकाच्या तंगड्या ओढण्यामध्ये, आडव्या तंगड्या घालण्यामध्ये काहींना फार धन्यता मानत असतात मित्र. परंतु या सर्वांची मात करून मुकुंद काकडांनी आपल्या गावात हा रस्ता मंजूर केला. मी त्यांचा या ठिकाणी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, कारण 2 जिल्ह्याला जोडणारा हा नगर जिल्ह्याला आणि सिन्नर नाशिक जिल्ह्याला जोडणारा हा रस्ता हा प्रमुख रस्ता आहे असं म्हटलं तर मला वावगं वाटतं नाही.
मला माहिती आहे, ठाणगाव या गावातली बागायत शेती ही ठाणगाव गावाच्या दक्षिणेला आहे. मोठ्या प्रमाणात बागायत शेती, या रस्त्याने एक रहदारी होती. हा मारुतीवरचा हा पुलाचं काम आहे. त्यांनी सांगितलं मी या पुलाचं काम सुद्धा मंजूर केलेलं आहे. मित्रांनो, सांगायचा उद्देश असा आहे की गावाबद्दल आत्मीयता, ओढ, प्रयत्न असल्याशिवाय हे होऊ शकत नाही मित्र. आणि म्हणून या ठिकाणी कैलासवासी हिरेमावाड्यानंतर आपल्या गावामध्ये असा एक सुपुत्र जन्मला आहे, ते म्हणजे मुकुंद काकड. या गावाचं एक नाव ते निश्चितपणे या जिल्ह्यामध्ये रोशन केल्याशिवाय पुरेसं राहणार नाही.
Star 24 Fast News Pravin Pawar, Sinnar.